आवक वाढल्याने कांद्यांच्या भावावर परिणाम. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर, अकोले, राहुरी, राहता या बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. मागील लिलावाच्या तुलनेत कांद्यांची आवक वाढलेली दिसून आली. कांद्याची आवक वाढल्याने भावावर परिणाम झालेला आहे. सध्या कांद्याला अठराशे ते एकवीसशे रुपये दरम्यान भाव मिळत आहे. आगामी काळात कांद्याच्या भावात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राहता येथील बाजार समितीच्या आवारात कांद्यांच्या चौदा हजार नऊशे अडोतीस गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला तेवीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कांद्याचा प्रतवारीनुसार प्रति क्विंटल भाव एक नंबर कांदा अठराशे ते तेवीसशे, दोन नंबर कांदा बाराशे ते सतराशे पन्नास, तीन नंबर कांदा सहाशे ते अकराशे पन्नास, गोलटी कांदा आठशे ते चौदाशे, जोड कांदा चारशे पन्नास ते नऊशे. राहुरी येथील बाजार समितीत कांद्यांच्या बावीस हजार आठशे दहा गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव एक नंबर कांदा चौदाशे पाच ते एकोणीसशे, दोन नंबर कांदा आठशे पाच ते चौदाशे, तीन नंबर कांदा शंभर ते आठशे, गोलटी कांदा दोनशे ते बाराशे. अकोले येथील बाजार समितीत कांद्यांच्या चार हजार त्रेसष्ट गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला अठराशे एक रुपयांचा भाव मिळाला. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव एक नंबर कांदा पंधराशे एक ते अठराशे एक, दोन नंबर कांदा बाराशे एक ते चौदाशे एक, तीन नंबर कांदा आठशे एक ते बाराशे एक, गोलटी कांदा अकराशे एक ते पंधराशे एक, खाद शंभर ते आठशे एक. पारनेर येथील बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. एक नंबर कांद्याला एकोणीसशे रुपयांचा प्रति क्विंटल भाव मिळाला. कांद्यांच्या दहा हजार नऊशे सतरा गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव एक नंबर कांदा अठराशे ते एकोणीसशे, दोन नंबर कांदा पंधराशे ते सतराशे, तीन नंबर कांदा नऊशे ते चौदाशे, चार नंबर कांदा दोनशे ते आठशे, गोलटी कांदा एक हजार ते चौदाशे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.